आज आणीबाणीला पन्नास वर्ष पूर्ण घटनेची खरी हत्या काँग्रेसनं आणि इंदिरा गांधींनीच केली भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष भास्कर दानवे यांचा आरोप आज आणीबाणीला पन्नास वर्ष पूर्ण झाल्यात आणीबाणी पहिल्यांदाच इंदिरा गांधी यांनी लागू केली आणि जनसंघाच्या मोठ्या पदाधिकाऱ्यांना जेलमध्ये टाकलं आज काँग्रेस भाजपवर संविधानाच्या हत्येचा आरोप करत आहे पण खरी घटनेच्या हत्येची सुरुवात काँग्रेसच्या काळातच झाल्याचा दावा जालन्यातील भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष भास्कर दानवे यांनी आज दिनांक पंचवीस रोजी बुधवारी दुपारी तीन वाजता भाजप कार्यालयात माध्यमांशी बोलताना केली आहे आम्ही आज आणीबाणीना पन्नास वर्ष पूर्ण झाली त्याचा निषेध करतो असंही दानवे म्हणाले अनिबानीच्या काळात अटक झालेल्या सर्वांना भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात बोलावून आम्ही मार्गदर्शन ठेवणार असून त्यांचा सन्मान करणार असल्याची माहितीही ही भास्कर दानवे यांनी दिली आहे आज अनिबानीला पन्नास वर्ष पूर्ण झाली सन एकोणावीसशे एकाहत्तर मध्ये सार्वत्रिक निवडणुका झाल्या आपल्या भारत देशाच्या आणि या निवडणुकीमध्ये इंदिरा गांधीला स्पष्ट बहुमत मिळालं हे बहुमत मिळालं असताना इंदिरा गांधी ज्यावेळेस निवडून आल्या रायबरेली मतदारसंघामधून परंतु अनेक गैरमार्गाने त्या ठिकाणी त्या निवडून आल्या म्हणून त्यांच्या विरोधात ज्यांनी निवडणूक लढवली असे राजनारायण यांनी त्यांच्या विरोधात इलेक्शन पिटिशन केलं आणि इंदिरा गांधींना गैरमार्ग वापरला भ्रष्टाचार करून त्या निवडणूक त्या ठिकाणी जिंकल्या आणि सुप्रीम कोर्टानं बारा जून एकोणासशे पंच्याहत्तरला ला इंदिरा गांधीच्या विरोधात निर्णय दिला त्यानंतर हे जे काही बहुमत त्यांना प्राप्त झालं होतं ह्या बहुमताच्या जोरावर इंदिरा गांधींनी पुन्हा एकदा या आणीबाणी त्या आपल्या देशामध्ये पंचवीस जूनला रात्री आपल्या देशामध्ये लागू केली असंख्य कार्यकर्ते संपूर्ण भारत देशातील त्यामध्ये महाराष्ट्रातील असेल संपूर्ण राज्यातील अनेक मोठमोठे नेते जे की मराठ मराठवाड्यातली आणि महाराष्ट्रातले स्वर्गीय गोपीनाथ मुंडे असतील प्रभोजी महाजन असतील उदाहरणं दाखल झालं तर जालन्यातले अरुण उपाध्याय असतील इकबाल पाशा असतील जाफराबाद तालुक्यातले गौतम सिंह असतील असे अनेक मोठे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना इंदिरा गांधींना जेलमध्ये टाकलं सुमारे एकवीस वर्ष एकवीस महिने ते त्या ते जेल त्यांनी त्या ते मिसाबंदीच्या काळामध्ये भोगला आणि म्हणून हा देशातला आपल्या भारत देशातला हा पंचवीस जूनची रात्र म्हणजे काळा दिवस ठरला गेला इंदिरा गांधींना स्वतःच्या बळावर अशा प्रकारचा अन्याय अत्याचार आपल्या देशामध्ये केला आणि आजच्या तारखेमध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते नेते असं म्हणतात भारती की भारतीय जनता पार्टी हे संविधानाची हत्या करतं खरी हत्या करण्याची सुरुवात ही स्वर्गीय इंदिरा गांधी यांनी केलेली आहे राहुल गांधीच्या आजींनी त्या ठिकाणी एकोणासशे पंच्याहत्तरला पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला आपल्या भारत देशाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान त्याच त्या संविधानाची चिरफार केली आणि त्या संविधानाची हत्या केली असं म्हणलं तरी वावं त्या ठिकाणी ठरणार नाही आणि म्हणून मी या अनेबाने लागू झाल्याच्या निश्चितच पन्नास वर्ष पूर्ण झाली भारतीय जनता पार्टी आणि महानगर जिल्ह्याच्या वतीनं मी या घटनेचा पन्नास वर्ष पूर्ण झाली म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्या ठिकाणी मी निषेध व्यक्त करतो पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला आपल्या देशामध्ये आणीबाणी लागली होती आणि त्या आणीबाणीच्या काळात ज्या ज्या योद्ध्यांनी एकवीस महिने त्या ठिकाणी शिक्षा भोगली काळ्या पाण्याची त्या मिसाबंदीच्या काळामध्ये अशा सर्व जे आता हयात ते नेते अशा सर्व नेत्यांचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या महानगराच्या जिल्हा कार्यालयामध्ये त्यांना बोलावून सन्मानपूर्वक बोलावून त्यांचा सन्मान त्या ठिकाणी करू आणि आणीबाणीच्या काळात आपल्या देशासाठी त्यांनी चांगलं कार्य केलं अशा सर्व आणीबाणी मिसाखाली अटक झालेल्या नेत्यांचं मार्गदर्शन आम्ही या कार्यालयामध्ये अनेक पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना बोलावून घेऊ त्यांचं मार्गदर्शन त्यांचे अनुभव देशासाठी त्यांनी कशा पद्धतीनं त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा त्या ठिकाणी सोसावी लागली आणि आणीबाणीचा काळ अत्यंत खडतर असा कार्य काळ त्या ठिकाणी होता इंदिरा गांधीनं आपल्या देशाच्या संविधानाची हत्या केली असं आपल्या सर्व प्रत्येकाच्या मुखातून त्या ठिकाणी निघत असतं म्हणून आम्ही आणीबाणीच्या काळातील अटक झालेल्या सर्व कार्यकर्त्यांचं पदाधिकाऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये कार्यालयात बोलावून मान सन्मान त्या ठिकाणी करणार आहोत अठ्ठावीस तारखेला